यांचं उत्तरकाळी आणि त्या निमित्ताने जमलेलं समाज बांधव. आज बाबांचा शेवट आहे. दोन मुलगी, तीन मुली, असा मोठा परिवार. इथे आल्याच्या नंतर महाराजांनी थोडीशी माहिती सांगितली बाबांच्या बद्दल. नोकरी केलं नाही, एक थोडासा व्यवसाय केला, कुटुंब पोसलं, संसार उत्कृष्ट संसार केला. संत महात्मे असे म्हटले, संसार करू नका असं सांगितलं नाही. असोनी संसारी वेद शास्त्र वारे सदा सुखी करावा संसार, न संडावे दोन्ही वार, दया क्षमा घर चोजवित येतील. संसार करत असताना अंतकरणामध्ये दया असावी, नम्रता असावी. भजन केलं, कीर्तन केलं म्हणजे परमार्थ नाही. तो कीर्तन करतोय पण तो चांगला वागत आहे, उपयोग काय? तो संसार करतोय पण तो देवासारखा वागतोय, तो देवच झाला. ज्याने माणुसकी जपली, दादा, माणसं जपायला शिकलं पाहिजे. रावणाला बिभीषणासारखा भाऊ घेतला होता, पण जपता आला नाही. हिरण्यकशिपूला प्रल्हादासारखा मुलगा भेटला होता, जपता आला नाही. कैकेयीला भरतासारखा मुलगा मिळाला, जपता आला नाही. माणसं जपली पाहिजे. नम्र झाला भूता, तिने पूजिले अनंता, लहानपण देगा देवा. साखर खायची आहे तर लहानपण जपावं. हे बाबाने आयुष्य काढलं, पण तो माणसं जपली. लोक म्हणतात पहिल्यासारखी माणसं नाही राहिली. काय त्यावेळची माणुसकी होती. अहो, एखाद्याचा बैल मेला तर माणसं रडत होती.
आता भाऊ गेला तरी त्याला दुःख होत नाही. हा माणसाचा दोष नाही, हा माणसं तीच. काळ बदलला, काळांचा त्याच्यावरती प्रभाव पडला. जसा जसा काळ बदलत चालला, माणसं बदलत चालली. 90 वर्षाचे बाबा, किती वर्ष झाली? 90 वर्ष झाली. आपण 60 वर्ष जगू? आपण मॅगी खाणारी माणसं किती दिवस जगणार? परातीने दूध पिणारी माणसं 90 90 100. पूर्वी माणसं, म्हातारी माणसं घरामध्ये दिसायची. मोठी घरं असायची पण घर भरलेलं असायचं. आता बिल्डिंगी बांधल्या, घरात राहायला माणसं नाही. एक काळ असा होता, माणसाला आयुष्य 1 लाखाचं आयुष्य, कृतयुगामध्ये 1 लाख वर्षाचं आयुष्य. काळ बदलला, त्रेतायुग आलं, जिथं 1 लाख, अहो 60-60 हजार वर्ष तपश्चर्या केली लोकांनी. काळ बदलला, जिथे 1 लाख वर्षाचं आयुष्य होतं 10,000 होत्या.